साठी उत्सव करत होते, आता मुलीकरता उत्सव करतात का? अरे मुलगी आली म्हणजे लक्ष्मी प्राप्त झाली माय, आनंद घेऊन येते ती, सुख समृद्धी घेऊन येते, बापाचं प्रेम घेऊन येते, सत्कार घेऊन येते, मान सन्मान घेऊन येते. म्हणून मुलींनो, ज्या मुली जर असतील ना कथेमध्ये, प्रत्येक जीवनात पाऊल उचलत असताना फक्त एक करा, मी हात जोडून तुमच्या समोर नतमस्तक होतो मायबाप. जीवनातलं प्रत्येक पाऊल उचलत असताना फक्त आपल्या बापाचा चेहरा डोळ्यासमोर ठेवा मुलींनो, डोळ्यासमोर ठेवा. कारण तुमच्या सुखाकरता तो बाप काय कष्ट घेतोय ना, काय मेहनत करतोय ना, त्या बापाच्या यातना, त्या बापाच्या अंतःकरणातल्या भावना एकदा समजून घ्या रे मुलींनो. तुमचे स्वप्न काय रंगवतो ना तो बाप, एकदा बघा रे त्या बापाच्या अंतःकरणातल्या भावना बघा. आपल्याविषयी बाप काय धडपड करतोय ना, काय विचार करतो ना, किती जागतो ना, किती रडतोय ना, एकदा त्या बापाचे विचार बघा रे, अंतःकरण बघा. आजकाल त्या बापाचं अंतःकरण कोणाला दिसलं नाही रे. हा, बापाच्या डोळ्यातले अश्रू कोणाला दिसले नाही मुलींनो. तुमच्या पायावर मी हात ठेवून बोलतो माय बाप, ही विनंती तुम्हाला करतोय, प्रत्येक पाऊल उचलत असताना फक्त आपला एकमेव बाप डोळ्यासमोर ठेवा. जो बाप रात्रंदिवस आपल्या शाळेसाठी, आपल्या आपल्या त्या ठिकाणी शिक्षणासाठी, पुस्तकासाठी जो मेहनत करतो, दुसऱ्याच्या शेतात राब राब राबतोय ना, ऊन पाहत नाही, ताण पाहत नाही रे, पायाला चप्पल आपली फाटकी का चांगली ती पाहत नाही. जे लेकराचे स्वप्न रंगवता रंगवता ज्या बापाचे स्वप्न तसे निघून जातात रे. हा, त्याची स्वप्न कधी तो रंगवत नाही, फक्त लेकराची स्वप्न, माझा मुलगा मोठा व्हावा, हे उच्च कोटीचे विचार, चांगले विचार मुलाविषयी फक्त एकमेव बापच करू शकतो, लक्षात ठेवा मुलींनो. जीवनामध्ये तुम्ही मंदिरात कधी जाऊ नका, नका जाऊ कधी, त्या ईश्वरासमोर तुमचं मस्तकही ठेवू नका. मी सांगतोय आज या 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 पवित्र व्यासपीठावरून सांगतो मायबाप, पण जीवनात एक मात्र काम असं करू नका रे की त्या तुमच्या देवाच्या समान असणारा नोहे नोहे, अरे देवाची किंमत सुद्धा आपल्या बापासमोर काहीच नाही रे. ज्यानं हे जग दाखवलंय, ज्यानं मोठं केलंय, जो आपल्यासाठी चांगले विचार, पवित्र विचार, हा हे चांगले विचार ज्याच्या मनामध्ये आहे ना, आपण मोठं बाबा हे विचार ज्याच्या मनामध्ये आहे, हा त्या बापाचं जर मन जर दुखवलं ना माई बाप, ऐका मुलींनो, कान उघडे ठेवून ऐका, कान उघडे ठेवून ऐका. त्या देव समान, ईश्वर समान असणाऱ्या, त्या परमात्म्या समान असणाऱ्या बापाला जर तुम्ही दुखवलं ना, त्याचं हृदय जर दुखवलं, तुमच्यामुळे त्याच्या डोळ्यात जर अश्रू आले ना माई बाप, आणि तुमच्यामुळे जर त्याला खाली मान घालण्याची वेळ आली ना, तुम्हाला मी ग्रंथावर हात ठेवून सांगतो मायबाप, जगाचा माझा महादेव नाही असा देवच नाही की तुम्हाला क्षमा करणार नाहीये, नाही क्षमा करणार. तुम्हाला जगात या त्रिभुवनात क्षमा करणारे देवताच नाही मायबाप.
नाही, याला क्षमा नाही. एवढं दुःख जीवनात तुमच्या प्राप्त होईल, एवढे कष्ट प्राप्त होईल, अरे तो नरक बरा आहे, एवढं महान दुःख तुम्हाला मिळेल मायबाप. तुम्हाला ईश्वर माफ करणार नाही, तुम्हाला कोणीच माफ करणार. ज्या ज्या ईश्वर समान असणाऱ्या ज्या बापाने एवढे कष्ट घेतले, मेहनत घेतली ना, त्या बापाला जर दुखवलं, ज्याला खाली मान घालण्याची वेळ जर आणली ना मायबाप, या त्रिभुवनात सुद्धा कोणी माफ करणार नाही, तुम्हाला माफ करणार नाही, माफ करणार नाही. मग जीवन जगत असताना, पाऊल टाकत असताना फक्त आपल्या बापाचा चेहरा समोर आणा. माझा बाप माझ्या करता फार स्वप्न रंगवतोय, माझी बाई, माझी चिमणी, माझी ताई फार फार आपुलकीने तुम्हाला हाक मारतो रे. हा, स्वतःच्या जीवाला तो बाप काही करत नाही, एवढं मुली करता अगदी नवे नवे ड्रेस आणतोय, काय थाट करतो, काय लाड करतोय तो बाप मुलीचे. म्हणून आपल्या बापाचं, त्या देवाचं हृदय दुखता कामा नाही बाबा, असं कोणतंही पाऊल उचलता कामा नाहीये. आणि या कथेतून एवढंही त्या ठिकाणी हे विचार जर तुम्ही धारण केले ना मायबाप, एक सांगू का, तुमचा बाप जिंकला रे. हा, जिंकला तुमचा बाप, हा, जिंकला तुमचा बाप. परमार्थ तरी आहे तरी काय, त्या बापाचं मन कधी दुखता कामा नाही, त्या आईचं मन कधी दुखता कामा नाही. हा, काय नाही, मग काही करायची गरज नाही मायबाप. जिंकलात, तुम्हीही जिंकलात. फार मोठा सत्कार आहे, फार मोठा परमार्थ तुम्ही केलाय, फार मोठं सत्कार्य तुम्ही केलंय. फक्त एकमेव मंदिरातला देव पाहिल्यापेक्षा आपल्या बापातला देव बघावं, माणसातला देव बघावं माईबाप. तो तर आहेच रे. आणि ह्या कथेतला आदर्श तोच आहे माईबाप.